अनुदानासाठी शेतकरी तहसील कार्यालयावर धडकल्याने तहसील कार्यालयात शेतकऱ्यांची झुंबड पाहायला मिळाली. शासनाने राज्यात झालेल्या अतिवृष्टीचे अनुदान जाहीर केले आहे. अनुदान जाहीर करून जवळपास पंधरा दिवसांचा कालावधी लोटला आहे, तरी देखील अतिवृष्टी अनुदान आणि पी एम किसान योजनेचा हप्ता खात्यात जमा न झाल्याने शेतकरी आज तहसील कार्यालयावर धडकले होते.
अ, मी समीर हांडे, वडगाव रद्दी सरपंच. अ, आम्ही तहसीलमध्ये अ, जे पीक विम्याचं जे अनुदान आहे, त्या अनुदान म्हणजे पहिली किस्त अतिवृष्टीचं अनुदान आहे. अ, बरेच लोकांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाही आहे. पहिली किस्तही नाही झाली आणि दुसरी किस्त नाही झाली. अ, करिता तहसीलदारासोबत तहसीलदार साहेबासोबत अ, बोलणं केलं, पण त्यांचं म्हणणं असं आहे का बा फार्मर I D काढली नाही म्हणून पैसे जमा झालेले नाही. फार्मर I D काढूनही काही काही लोकांचे पैसे जमा झाले नाही आहे. तरी आता त्यांचं म्हणणं असं पडलं का दोन ते तीन दिवसात पैसे जमा होईल असं म्हणणं पडलं आहे. दोन तीन दिवसानं पाहू.
शासनाने अनुदान जाहीर करून देखील खात्यात रक्कम जमा न झाल्याने आम्ही आज प्रशासनाला याचा जाब विचारण्यासाठी आलो आहोत. तहसीलदार साहेबांनी दोन तीन दिवसात पैसे जमा होतील असे आश्वासन दिले होते, त्यामुळे दोन तीन दिवस वाट पाहू असे शेतकरी आणि वडगाव राजदी येथील सरपंच समीर हांडे म्हणाले.
एक मिनिट, एक मिनिट. हां.
आम्ही वारंवार यांना याच्या अगोदर सुद्धा तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं होतं आणि त्यांना भेटलो होतो, परंतु त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आठ दिवसात तुमचे पैसे जमा होईल म्हणून. आता ते आधार कार्ड लिंक नाही आहे, फार्मर I D नाही, हे कारण देऊन राहिलेले आहे. अजूनही ते दोन तीन दिवसात होईल म्हणून तुम्ही थांबा असं सांगून राहिलेलं आहे, परंतु अजूनही झालेलं नाही. आम्ही किती वेळा अ, आमच्या गावावरून तिकीट का काढून इथं यावं आणि किती वेळा आमचा अ, तिकडले रब्बीचे कामं सोडून इथं यावं, या संदर्भात शासनानं लवकरात लवकर याचं काहीतरी बरं वाईट करावं.
तर अनुदान कधीही जमा होईल याबद्दल तहसील कार्यालयाकडून नेहमीच आश्वासन देण्यात येते, त्यामुळे आम्ही कुठपर्यंत तिकिटाचे पैसे लावून येथे यावे, प्रशासनाने काय ते एकदा सांगावे असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.
हां सर. सर बोला.
इथं जे शेतकरी आले, बऱ्याच जणांचा काय गैरसमज झाला का आपलं आधार कार्ड नाही म्हणून आपले पैसे जमा नाही झाले किंवा आपली फार्मर I डीचा अप्रुव्हल नाही म्हणून जमा झाला. लोकांनी तपासलं नाही. काही बरेचसे लोक तर असे होते का ज्यांना फार्मर I D काय माहीतच नाही, त्यांनी काढलीच नाही, अशाच लोकांचा फार्मर जास्त दिसला. त्यानंतर आम्ही आमच्या माणसांना सांगितलं, बाबू लोक बाकीच्यांना नेमलं आणि त्यांना सांगितलं का प्रत्यक्ष त्याला काय म्हणणं आहे ते पहा. त्यामुळं इतकी सगळी गर्दी आता कमी झाली आहे. प्रत्येकाचं ऐकून घेतलं. पन्नास टक्के लोकांनी फार्मर I D काढलेलीच नव्हती. त्यांना कसं काढायचं, कुठं काढायचं हे समजून सांगण्यात आलं. त्यानंतर बरेच लोकांचे ज्यांच्या नावानं शेती होती ते एक्सपायर झाले, त्यांचे वारस इथं आले, त्यांनी आधी सातबारामध्ये वारस चढवायला पाहिजे हे त्यांना समजून सांगण्यात आलं. त्यानंतर वारस चढल्यानंतर त्या वारसाचे सुद्धा मग फार्मर I D घ्यावा लागेल, त्यांना उशीर लागेल हे त्यांना समजून सांगण्यात आलं. तर लोकांचा बऱ्याचशा गोष्टी होत्या का त्यांना काही गोष्टीचा म्हणजे कळल्या नाही. प्रयत्न केला आम्ही आणि यामध्ये बऱ्याचशा लोकांनी लोकांना सांभाळलेलं आहे. खूप चांगले लोक आहेत तिथले, शेतकऱ्यांनी ऐकून घेतलं आणि मीडियावालेही आहेत, त्यांनी चांगलं सहकार्य केलं. ते त्यांना सांगितलं का नाही हे बरोबर आहे. प्र प्रत्येकाची वैयक्तिक अडचण वेगवेगळी आहे आणि सगळे आपले एका वेळेस आलेले होते. त्याच्यानंतर त्यांच्या लक्षात आलं आमच्याकडून शंभर टक्के पेमेंट टाकण्यात आलेलं आहे. काय एक दोन टक्के असेल ते मिसमॅचवाले किंवा नावामध्ये व आधार कार्डमध्ये जे चुकी असेल अशा काही कारणामुळं काही अडकले असेल ते काढणं आमचंच काम, आमच्याच लेवलला काढतो आम्ही. काही कमी जास्त डॉक्युमेंट असले तर आम्ही किंवा कुठलं काही प्रॉब्लेम असेल तर तलाठ्याकडे सातबाराचा नंबर असते, आम्ही त्यांना बोलवणार आहोत. शंभर म्हणजे जवळपास नव्याण्णव टक्के लोकांचं पेमेंट आम्ही टाकलेलं आहे आणि ते अप्रुव्हल घेऊन पेमेंट करणं चालू आहे.
प्रभारी तहसीलदार वसंत पखाले म्हणाले की आम्ही जवळपास नव्याण्णव पट प्रभारी तहसीलदार वसंत पखाले म्हणाले की आम्ही जवळपास नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम वळती केली आहे, परंतु फॉर्मर I D सातबारा आणि आधार कार्ड मध्ये असलेल्या नावातील तफावत, ज्याच्या नावाने शेती होती त्यांचा मृत्यू झाल्याने आणि सातबाऱ्यावर वारस चढविले नाही अशी तांत्रिक अडचण येत असल्याने शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्यास विलंब होत आहे. आम्ही आमच्या परीने योग्य ते सहकार्य करीत आहोत. शेतकऱ्यांनी देखील त्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्यासाठी शेतकऱ्यांनी देखील त्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्यासाठी ज्या अडचणी येत आहेत त्या दूर कराव्या.